सोशल मीडियावर आपली एक कविता खूप व्हायरल होतीये, काय सांगाल? सर्वसामान्याच्या मनाला एक चटका लावून जाणारी ती कविता आहे, याबाबत काय सांगाल?
सदरील कविता जी आहे ती आपण आपलं आयुष्य जगताना, जसं मी माझ्या पर्टिक्युलरली इंडिव्हिज्युअल बोलतीये की मी घेतलेल्या जीवनातले जे अनुभव आहे तर त्याच्या संबंधित ती कविता आहे. आपण राजकीय याच्यामध्ये वावरत असताना अनेक जणांकडनं आपुलकीही मिळते आणि काही लोक असेही असतात ज्यांच्याकडनं जाणून बुजून आपल्याला त्रास देखील दिला जातो. म्हणजे चांगलं सामाजिक काम करत असताना ज्या पद्धतीने आपल्याला वेदना देण्याचे काही लोक काम करतात, तर त्या संबंधित जी ती कविता आहे आणि माझी आवडती कविता आहे. त्यामुळे आज कुठून मनात असं वाटलं की एक भावनिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा भावनिक झाले असेल म्हणून मी सकाळी ती कविता आपल्या सोशल मीडियावर टाकली. संघर्षामध्ये जसं जीवनामध्ये चढ उतार असते आणि प्रत्येकाच्या असते, असं नाही की फक्त माझ्याच आहे म्हणून, प्रत्येक सामान्य व्यक्तीच्या असते. तर माझ्यासारखे असे असंख्य लोक असतील ज्यांच्या जीवनामध्ये चढ उतार होते आणि काही गोष्टी आहे सांगण्यासारख्या, काही सांगण्यासारख्या नाही आहेत. परंतु प्रत्येक वेळेस आपण जसं जसं समोर जात आलोय, जसं मी वैयक्तिक जाती आहे आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करते, तसं तसं मला ज्या पद्धतीनं त्रास देण्याचे काही लोक काम करतात, तर मला असं कुठेतरी वाटलं की मी ती एक टाकली पाहिजे, किमान त्या माध्यमातून तरी ते सुधारतील. एक 7-8 वर्षापूर्वीचा एक काळ होता, ज्या काळामध्ये विरोधकांनी, आमचे बंधू इलेक्शनला उभा होते आणि विरोधकांनी जाणून बुजून काही षडयंत्र केले. त्यामध्ये मला चुकीच्या याच्यामध्ये म्हणजे माझा मी निष्पाप असताना त्यावर माझ्यावर गुन्हा नोंदवला गेला, तुरुंगासारख्या गोष्टी मला बघाव्या लागल्या. पुन्हा एकदा मी सगळ्या माध्यमातून मी समाजसेवा करायला लागले. आता ही सेवासुद्धा लोकांना मला असं वाटतं पचवल्या जात नाही, पचत नाही, तरीसुद्धा त्यांच्या गोष्टी चालूच असतात. आणि अनेक आपण म्हणतो की महिला भगिनीवर अन्याय अत्याचार होतो, तो अन्याय अत्याचार मला असं वाटतं फक्त शारीरिक याच्यातून होत नाही, तर विचारातूनही होतो. काही महिला भगिनी माझ्यासारखे ज्यावेळेस समाजासाठी काही करण्यासाठी सक्रिय काम करतात, त्यांचा दृष्टिकोन जो असतो हा एकदम पवित्र असतो समाजासाठी, पण तिला थांबवण्यासाठी, माझ्यासारख्या व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक षडयंत्र रचले जातात. आणि अशी मी एकटी व्यक्ती नाही, समाजामध्ये अशा भरपूर महिला आहेत, त्याला देखील मी एक अन्याय अत्याचार म्हणेन. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मला वाटतं ती कविता ही माझ्या संबंधित आहे, त्यामुळे मी ती कविता सोशल मीडियाला टाकली. आपण ज्या ठिकाणी आपण मीच नाही, समाजात कुठलाही व्यक्तिमत्व ज्यावेळेस चांगले काम करतो त्याबद्दल त्याला अडवलं जातं, त्याच्याबद्दल अपशब्द बोललं जातं, त्याची बदनामी कशी होईल या सगळ्या विचारावर काम केलं जातं. मात्र मला असं वाटतं आपण फक्त आपलं काम करत राहायचं. निसर्ग आहे न्याय देण्यासाठी, चांगली लोकही आहे, असं नाही की लोक चांगली नाही. मला असं वाटतं 75-80% लोक असे असतात आणि माझ्यासोबत आहे जे मला खूप सपोर्टही करतात मला पुढे आणण्यासाठी, कारण की त्यांना माहिती आहे की ज्या अनुषंगाने, ज्या विचाराने मी आज समाजामध्ये काम करते हे समाजाच्या हिताचं आहे, त्यामुळे ते मला पुढे आणण्याचं काम करतात.
तर अशा बांधवाचंही मनापासून मी आभार मानते. आणि जसं आपण म्हटलात की जे लोक थांबवण्याचं काम करतात, जे लोक त्रास देण्याचं काम करतात, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते, कारण की त्यांच्यामुळे मला आज ताकद मिळालेली आहे.
आपल्याला असं नाही वाटत?
विरोधकाला मी एकच म्हणेल की मी कुणाला वेदना देत नाही. माझं फक्त मी सामाजिक काम करते, पक्षाच्या माध्यमातून करते, मी फक्त कार्य करते आणि माझं कार्य माझी स्वतःची लाईन मोठी करते. मी कुणालाही मी माझ्यापेक्षा कमी लेखत नाही. हां, एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की एक मी समजा पुढे जातीये म्हणून कुणाला तरी असं कमी ते लेखत असेल, पण असं नाही. मी सगळ्यांना मैत्री भावातून बघते. मी एक बुद्धिस्ट आहे, बुद्धांच्या विचारावर चाललेले आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येकाला मैत्री भावातून बघण्याचा पूर्ण प्रयत्न करते. युवतींना मी आव्हान करेल की राजकारण हे एक असं क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये चांगली युवती ज्यावेळेस काम करायला लागते तर त्यावेळेस कदाचित तिला त्रास होतो, तिची बदनामी असेल, तिच्या बाकीच्या गोष्टी असेल, तिने पुढे गेलं नाही पाहिजे. पुरुष प्रधान देश आहे, कलयुग आहे, त्यामुळे तिने पुढे जाऊ नये असे काही लोक म्हणजे काही एक अविकसित बुद्धीचे लोक असतात की ते प्रयत्न करतात, पण आपण त्याला घाबरायचं नसतं. आपण तटस्थ पुढे जायचं असतं. चांगले काम आपण जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढे काम आपण करायचं आणि आपली एक छबी आपण समाजामध्ये निर्माण केली पाहिजे. मी दीपाली लालाजी मिसाळ, अध्यक्ष, शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.